घरटे उडते वादळात, बिळा वारुळात पाणी शिरते. घरटे उडते वादळात, बिळा वारुळात पाणी शिरते. कोणती मुंगी कोणतं पाखरू म्हणून आत्महत्या करते. प्रतिकूल परिस्थितीतही वाघ लाचारीने जगत नाही. प्रतिकूल परिस्थितीतही वाघ लाचारीने जगत नाही. शिकार मिळाली नाही म्हणून कधीच अनुदान मागत नाही. घरकुलासाठी मुंगी करत नाही अर्ज. घरकुलासाठी मुंगी करत नाही अर्ज. स्वतःच उभारते वारूळ, कोण देतो गृहकर्ज? हात नाहीत सुगरणीला, हात नाहीत सुगरणीला, फक्त चोच घेऊन जगते. स्वतःच विणते घरटं छान, कोणतं पॅकेज मागते? कुणीही नाही पाठी, कुणीही नाही पाठी, तरी तक्रार नाही ओठी. निवेदन घेऊन चिमणी फिरते का कोणत्या योजनेसाठी? घरधन्याच्या संरक्षणाला, घरधन्याच्या संरक्षणाला धावून येतो कुत्रा. लाईफ इन्शुरन्स काढला का असं विचारत नाही मित्रा. राब राब राबून बैल, राब राब राबून बैल कमावून धन देतात. सांगा बरं कुणाकडून ते निवृत्ती वेतन घेतात? कष्टकऱ्याची जात आपली, कष्टकऱ्याची जात आपली, आपणही हे शिकलं पाहिजे. कष्टकऱ्याची जात आपली, आपणही हे शिकलं पाहिजे. पिंपळाच्या रोपासारखं पाषाणावर टिकलं पाहिजे. कोण करतो सांगा त्यांना पुरस्काराने सन्मानित? कोण करतो सांगा त्यांना पुरस्काराने सन्मानित? तरीही मोर फुलवतो पिसारा अन कोकिळ गाते मंजूळ गीत. मधमाशीची दृष्टी ठेव, मधमाशीची दृष्टी ठेव, फुलांची काही कमी नाही. मधाच्या पोळ्यासाठी मित्रा कोणतीच रोजगार हमी नाही. घाबरू नको कर्जाला, घाबरू नको कर्जाला, भय चिंता फासावर टांग. जीव एवढा स्वस्त नाही, सावकाराला ठणकावून सांग. काळ्या आईचा लेक कधी संकटापुढे झुकलाय का? काळ्या आईचा लेक कधी संकटापुढे झुकलाय का? कितीही तापला सूर्य तरी समुद्र कधी सुकलाय का? निर्धाराच्या वाटेवर, निर्धाराच्या वाटेवर टाक निर्भीडपणे पाय. निर्धाराच्या वाटेवर टाक निर्भीडपणे पाय. तू फक्त विश्वास ठेव, पुन्हा सुगी देईल धरणी माय. निर्धाराने जिंकू आपण, निर्धाराने जिंकू आपण पुन्हा यशाचा गड. आयुष्याची लढाई फक्त हिमतीने लढ. आयुष्याची लढाई फक्त हिमतीने लढ. खरोखरच किती सुरेख कविता आहे.
आणि नक्कीच आचरणात आणण्यासारखी आहे. तेव्हा नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा, यश तुमचंच आहे. कविता कशी वाटली आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. मनापासून धन्यवाद.